मुंबई महापालिकेत नगरसेवकपदी कुठे शिक्षक निवडून आलाय तर कुठे वकील. पण या सगळ्यात काही अशी नावंही चर्चेत आली आहेत जी अगदी सामान्य आहेत. असंच एक नाव आहे nafees Ansari. A I M I एमनं ठाण्यातून एका रिक्षावाल्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं, ज्यात त्यांचा विजय झालाय. नफीस अन्सारी हे रिक्षाचालक आता पालिकेत स्थानिकांच्या समस्या मांडणार आहेत. पाहूया रिक्षाचालक नफीस अन्सारी कोण आहेत आणि त्यांना A I M I एमनं निवडणुकीची संधी कशी दिली. ठाण्यातून रिक्षावाला मुख्यमंत्री झाल्याचा इतिहास आहे. त्याच ठाणे महापालिकेत एक रिक्षावाला नगरसेवक म्हणून निवडून आलाय. A I M I M पक्षानं नफीस अन्सारी या रिक्षाचालकाला निवडणुकीची संधी दिली आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. मुंब्रा प्रभाग क्रमांक तीस मधून नफीस अन्सारी हे A I M I M पक्षाचे उमेदवार होते. मुंब्रा परिसरात रिक्षा चालवून नफीस अन्सारी संसाराचा गाडा हाकतात. निवडणुकीच्या काळातही त्यांनी आपलं काम थांबवलं नव्हतं. ते प्रभागात दिवसा प्रचार करायचे आणि रात्री रिक्षा चालवून त्यांच्या कुटुंबाच्या गरजा त्यांनी पूर्ण केल्या. ठाणे महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीस अ मधून नफीस अन्सारी यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवारांचं आव्हान होतं. तसंच तीन उमेदवार हे अपक्ष म्हणून रिंगणात होते. पण या सर्वांवर मात करत नफीस अन्सारी यांनी ही निवडणूक जिंकली आहे. या विजयाबाबत आपल्याला विश्वास होता असं अन्सारी यांनी म्हटलंय.
रिक्शा चलाता था और रिक्शा चलाकर अपने घर का खर्च चलाता था. कई मर्तबा ऐसा होता था कि लोगों के फोन आ जाते थे, मुझे थाना लेकर जाना पड़ता था उनको, कभी मुंब्रा प्रभाग समिति लेके जाना पड़ता था, तो मैं उस रोज जो है धंधा नहीं कर पाता था. लेकिन मेरी बीवी को वाकई में मानना पड़ेगा कि ये सब चीज में जो है मेरी बीवी ने अच्छे बुरे दिन कैसे भी रहे उसमें मुझे पूरा सहयोग दिया, पूरा पूरा साथ दिया मेरी बीवी ने, और मतलब एडजस्टमेंट करके उसने घर को संभाला. सबसे बड़ा बेनिफिट क्या था कि मैं रिक्शा चला रहा हूँ, मुझे कॉल आया कि नफीस भाई ऐसा ऐसा काम है, ठीक है भाई आप कहाँ पर है मैं आता हूँ. तो मैंने कभी लोगों को अपने ऑफिस में नहीं बुलाया क्योंकि मेरी कोई ऑफिस ही नहीं थी. घूमता फिरता मोबाइल ऑफिस था मेरा ये, जहां फोन आया वहां पहुंच जाता था, उनको बिठाता था साथ में लेके जाता था, उनका काम करवा के लेके आता था.
विजयाचं श्रेय पत्नीला देतानाच रिक्षातून प्रचार कसा केला याबाबत अन्सारी यांनी काय म्हटलंय पाहूया.
उन्होंने जहां बोलना चाहिए था महासभा में वहां पर ना बोलते हुए रास्तों पर जगह जगह पे धरने आंदोलन के सिवा कुछ नहीं किया. उनको रास्तों पर धरने आंदोलन से ज्यादा जो है ना महासभा में बोलना चाहिए था. हम बोलेंगे, हम पांच जो चुनके आए ना यहाँ से ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के नगर सेवक, हम पांच महासभा में बोलेंगे, सड़कों पर नहीं ज्यादा बोलेंगे हम.
कौन कौन से मुद्दे रहेंगे, कौन कौन से विकास?
विकास नाम की चीज ही नहीं है, विकास का वहां से शुरू करना पड़ेगा, ऐसा मामला है. ना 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 नानी पार्क है, ना गार्डन है, ना प्ले ग्राउंड है, ना बच्चों के खेलने के लिए कोई जगह है, ना ढंग का कोई मोहल्ला क्लिनिक कहीं नहीं है, कहीं जिम नहीं है, कहीं पर लाइब्रेरी नहीं है, यहाँ तक कि लीगल मार्केट नहीं है. अरे लीगल मार्केट भी छोड़ो, चलो मैं आपको बता दूं पूरे रास्ते पर एक सिग्नल नहीं है, कहीं पे पब्लिक के लिए शौचालय नहीं है, एक एकलौता एक फ्लाईओवर ब्रिज है, उसको कलर नहीं कर पाए लोग. देख लो आप, उसका कलर उतरा हुआ है पूरा.
तो ये सारे काम इंशाल्लाह हम लोग करेंगे.
विजयाचं गणित यशस्वी झालं असलं तरी आता काम कसं करणार याबाबत नफीस अन्सारी यांनी म्हटलंय. खरं तर नफीस अन्सारी यांची ही पहिलीच निवडणूक नव्हती. दोन हजार सात आणि दोन हजार चौदाच्या पालिका निवडणुका अन्सारी यांनी लढवल्या होत्या, पण त्यात त्यांना यश आलं नव्हतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही अन्सारी यांनी आपलं नशीब आजमावलं होतं, पण तेव्हाही यशानं त्यांना हुलकावणी दिली, पण ते खचले नाहीत. गेले अनेक वर्ष त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला. अखेर यंदाच्या ठाणे पालिका निवडणुकीत त्यांच्या वाट्याला यश आलं. या प्रचारादरम्यान त्यांनी फेरीवाल्यांच्या समस्या, स्वच्छ पाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरक्षित जमिनी मुक्त करण्याची कामं करणार असल्याचं आश्वासन दिलं. प्रचारादरम्यानही अन्सारी रिक्षा चालवत होते, त्यामुळे त्यांना स्थानिकांशी संवाद साधता आला. याचाच परिणाम म्हणून ते नगरसेवकपदी निवडून आले. शेवटी काय, ठाण्याचा रिक्षाचालक मुख्यमंत्री होऊ शकतो, फक्त इथं नगरसेवक झालाय इतकंच. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.